महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणुकीसाठी चौथ्या टप्प्याचं मतदान होत आहे. जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, नंदुरबार, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या 11 लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. आज मतदानाच्या दिवशीच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पैसे वाटल्याचा आरोप केलाय, तोही थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरमधून उतरतानाचा एक व्हिडिओ संजय राऊत यांनी पोस्ट केलाय. तिसऱ्या टप्प्याच्या मतदानावेळी सुद्धा असेच पैसे वाटपाचे आरोप झाले होते. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पैसे वाटपाचे व्हिडिओ एक्सवर पोस्ट केलेत. बारामतीमध्ये अजित पवार गटाकडून पैसे वाटप झाल्याचा त्यांचा आरोप होता. आज सुद्धा मतदानाच्या दिवशीच पैसे वाटपाचा आरोप झाला आहे. संजय राऊत यांनी एक्सवर पोस्ट केलेल्या व्हिडिओतला मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण असं कॅप्शन दिलंय. नाशिकमध्ये रात्रीचं खेळ चाले, नुसता पै पाऊस पडतोय असा दावा संजय राऊत यांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुरक्षेसाठी स्पेशल पोलीस आहेत. त्यांच्या हातामध्ये काही बॅगा दिसत आहेत. त्यावरून संजय राऊत यांनी निशाणा साधलाय. 2 तासांच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅगा पोलीस का वाहत आहेत? यातून कोणता माल नाशिकला पोहोचलाय असा सवाल त्यांनी केलाय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.